विव्हको प्रोसेसच्या जमीन विक्रीत चोवीस कोटींचा गैरव्यवहार उघडकीस आला असून या प्रकरणी माजी नगरसेवकासह चौदा संचालकांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला.
सोलापूर जिल्हा विणकर सहकारी फेडरेशन अर्थात विव्हको प्रोसेसच्या जमीन विक्रीत चोवीस कोटी तेहतीस लाख शहाऐंशी हजार रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा ठपका विशेष लेखापरीक्षक बी सी पवार यांनी ठेवला. याला जबाबदार धरून संस्थेच्या चौदा संचालकांविरोधात मंगळवारी रात्री जेल रोड पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार संस्थेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक अविनाश प्रकाश बोंबड्याल, राहणार रविवार पेठ, सोलापूर यांच्यासह चौदा संचालकांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. विशेष लेखापरीक्षक बी सी पवार यांनी सन दोन हजार एकवीस बावीस या सहकार वर्षात संस्थेचं वैधानिक लेखापरीक्षण केलं होतं. त्यात संस्थेच्या मालकीची असलेल्या न्यू पाच्छापेठेतील जमिनीच्या विक्रीत गैरव्यवहार झाल्याचं त्यांना आढळलं. याबाबत अविनाश प्रकाश बोंबड्याल, सहदेव हणमंतू इप्पलपल्ली, श्रीहरी रामण्णा विडप, संजय भूमय्या कोंडा, मनोहर पापय्या इगे, यादगिरी बालय्या वड्डेपल्ली, सर्वेशम शंकरराव येमूल, श्रीहरी हणमय्या इराबत्ती, लक्ष्मीनारायण शंकर देवसानी, वेणुगोपाल केशव अंकम, कल्पना श्रीधर रापोल, मंगम्माबाई कृष्णहरी अडम, रामचंद्र बालराज सामलेटी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. न्यू पाच्छापेठेतील संस्थेच्या मालकीच्या आठ हजार शंभर चौरस मीटर जागेचं दोन हजार पंधरामध्ये मूल्यांकन झालं. शासन मान्यताप्राप्त मूल्यांकनकर्ता असलेल्या V G K Tuman consultancy private लिमिटेडनं जागेचं बाजारमूल्य अठ्ठावीस कोटी पस्तीस लाख रुपये असल्याचा अहवाल दिला होता. विव्हको प्रोसेसच्या संचालकांनी जमीन विक्रीसाठी निविदा अथवा लिलाव अशा पारदर्शक पद्धतीचा अवलंब न करता श्री ऐल्लक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाळेला चौदा कोटी रुपयांना ही जमीन विकून संस्थेच्या चौदा कोटी पस्तीस लाख रुपयांचं नुकसान केलं.